श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांना दोन हजार पंचवीस वर्षाचा कीर्तन समाज प्रबोधनाचा राज्य शासनाचा पुरस्कार जाहीर झाला आहे. नाथ संस्थानचे सद्गुरू आणि श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाचा सन्मानाचा कीर्तन व प्रबोधन कार्यासाठी पुरस्कार जाहीर झाला आहे. आजवर महाराजांना अनेक पुरस्कार मिळाले, त्यात आज जाहीर झालेला पुरस्कार अत्यंत सन्मानाचा आणि विशेष म्हणजे सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज औसेकर यांच्या पंचवीसाव्या पुण्यस्मरण महोत्सवाच्या प्रथम दिनी जाहीर झाल्याने ही सद्गुरू कृपाच होय, अशी प्रतिक्रिया गहिनीनाथ महाराज यांनी पुरस्कार जाहीर झाल्यानंतर आमच्या प्रतिनिधीजवळ व्यक्त केली. परमात्मा पांडुरंगाची आणि वारकऱ्यांची सेवा श्वासापर्यंत चालूच राहील, असेही महाराज यावेळी म्हणाले.